सन्मान्य सदस्य haribhau bagade. अरे बाबा अभी बोले बोलतो आंदोलन अभी बोल.
अध्यक्ष महाराज, बाब क्रमांक दोनशे एकोणसाठ केंद्र पुरस्कृत जलजीवन अभियानाच्या अंमलबजावणीसाठी राज्य हिस्सा म्हणून आठशे बावीस कोटी रुपये ची तरतूद या पुरवणी मागण्यामध्ये केलेली आहे.
नाही नाही तिकडे आता आता संजय रायमुलकर बोलले ना, रायमुलकर बोलले आता आता ते चालू झालं. ते एकच तिकडे एकच बोललाय, तिकडे एकच जण बोललाय.
अध्यक्ष महाराज, जलजीवन योजना, जलजीवन मिशन ही आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी दोन हजार एकोणीसच्या पाचच मिनिटं हां दोन हजार एकोणीसच्या पंधरा ऑगस्टच्या लाल किल्ल्यावर जे भाषण झालं होतं त्याच्यामध्ये जाहीर केलेली होती. आणि त्यांनी म्हटलं होतं की पाच वर्षामध्ये प्रत्येक घरामध्ये शुद्ध आणि चांगलं पाणी पोहोचण्याचा हा निर्णय त्यांनी केला होता. परंतु महाराष्ट्रामध्ये ती योजना लागू करायला आता वर्ष दीड वर्ष झालं असेल, फार चालतं दोन वर्ष, नुसती कागदावर राहिली बरेच दिवस. आणि अध्यक्ष महाराज, या योजनेमध्ये आमच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक एजन्सी नेमली की घरो गावोगाव जा आणि तिथं काय गरज आहे तिचे पहा, आणि त्या एजन्सीला अठरा कोटी रुपये देण्याचं मान्य केलं. आणि त्याने कोणाला तरी कॉलेजच्या मुलाला वगैरे पाठवून कोणाला भेटले नाही भेटले, ग्रामपंचायतला माहीत नाही, सरपंचाला माहीत नाही, ग्रामसेवकाला विचारलं तर तो म्हणतो माहीत नाही, आणि असं कोणाला माहीत नसताना सर्वे करून आणला आणि सर्वे करून आणला त्यावेळेला टेंडर काढलेत आणि ते गुत्तेदार नक्की केलेत. गुत्तेदार नक्की झाल्यानंतर नंतर मग काम करायला गेलं, लोकांनी कळलं की आमच्या गावात योजना मंजूर झाली, आमच्या गावात योजना मंजूर झाली. आणि म्हणून अशी जी योजना केली होती ती कुठेही ज्या गावामध्ये जे आवश्यक आहे ते नाही, कुठं पाण्याचे टाकीची गरज आहे पाण्याची टाकी नाही, कुठं पाण्याचा सोर्स पाहिजे असेल तर तो नाही, कुठं तरी पाईपलाईनची गरज आहे ती नाही, अशा अनेक चुका आम्ही डेप्युटीसीच्या मीटिंगमध्ये एकदा तर ही योजना पुन्हा सीओनी प्रत्येक गावामध्ये त्याचा आढावा घेऊन करावी अशा प्रकारची योजना ही त्यांनी सांगितलं होतं. परंतु या सगळ्या योजनामध्ये जलजीवन प्राधिकरण यांनी ज्या योजना राबवल्या असतील किंवा जिल्हा परिषदेच्या मार्फत काही योजना राबवल्या असतील, पाच कोटीच्या वरती जल प्राधिक जीवन प्राधिकरण आणि पाच कोटीच्या आत ही जिल्हा परिषद आहे. मग ह्या योजनेचा पाणी पुरवठा कुठेही होणार नाही. मला आठवतं आता दोन हजार आठ, दोन हजार सात आणि दोन हजार आठ त्यावेळेला देखील असंच केंद्र सरकार पुरस्कृत योजना भारत निर्माण या नावाने केली होती. आजही त्या योजना चालू नाही, आजही त्या योजना चालू नाही. आणि म्हणून आत्ता जरी आपण त्या योजनेचा पाठपुरावा केला, पैशाचे खर्च झाले, एक दिवस गावात पाणी गेलेलं नाही. मी गावाचे नाव सांगू शकतो. मी थोडंच पाच मिनिटात माझं संपवणार आहे. अध्यक्ष महाराज, आमचं गोरड गाव आहे, पंधरा हजार लोकवस्तीचं गाव आहे, तिथं योजना झाली, पण केवळ टीपी नाही, तिथं पाण्याचं विजेचं कनेक्शन अजून नाही. दोन हजार सात आठची योजना आहे, पैसे खर्च गेले दोन अडीच कोटी. लाड सांगवीला आता पाच सहा वर्षापूर्वी एक योजना केली, सव्वा दोन अडीच कोटीची योजना आहे. विहीर अर्धवट पडली, बंद झाली. या या वर्षी तिथं टँकर लागले होते अगो ऑक्टोबर महिन्यामध्ये. मोठ्याले गाव आहे, वीस वीस हजार वस्तीचे गाव आहे, तिथे किती टँकर देणार आपण? आणि म्हणून अशी योजना या जीवन प्राधिकरणाच्या बाजू केली जाते, त्या सगळ्या अर्धवट पडल्या. माझं मंत्री महोदयाला निवेदन आहे, आग्रह आहे की या संबंधी मिटिंग लावली पाहिजे, चौकशा केले पाहिजे आणि ज्या गुत्तेदारांनी हे काम अपूर्ण सोडले असतील ते अपूर्ण का सोडले तेही लक्षात घेतलं पाहिजे. सांगवी नावाचं गाव आहे, आमच्या शहराला लागून आहे, बांधाला बांध असल्यासारखं गाव आहे, तिथं एम I D सीतून पाणी घेऊन त्या गावाला पाणी पुरवठा झालं. दोन हजार सोळाची योजना आहे, अजून त्या गावात पाणी गेलं नाही, अजून पाट अजून त्या गावाला नळाने पाणी दिलं गेले नाही. इतक्या वर्ष जलजीवन प्राधिकरण, जीवन प्राधिकरण अधिकारी करतात काय? हे कोणाचे बांधिलकी, कोणाला बांधिलकी? आठ आठ वर्ष जर एखादी योजना जर पूर्ण करू शकत नाही तर त्याचा काही चौकशी करायला नको, त्याचा काही विचार करायला नको. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, माझा आग्रह आहे की या सगळ्या योजनाचा नीट विचार करून पुन्हा त्याच्या चौकशा करून या गोष्टी केल्या पाहिजे. आता काही धरणात पाणी असतं, काही धरणात पाणी नसतं, काही गावातले चोर चाटून जातात, म्हणून पॉवर ग्रीड आपण मंजूर केलं होतं, त्याची योजना तयार केली होती, काही ठिकाणी झाली. आणि म्हणून हे पॉवर ग्रीड जर वॉटर ग्रीड जर झालं, हे वॉटर ग्रीड जर झालं तर सगळ्या गावाला पाणी पुरवठा होऊ शकतो. आणि म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न करावा, एवढंच मी आपल्या ठिकाणी ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा घराघरात नळ जाण्यासाठी दोन हजार चोवीस च्या आत ह्या योजना सगळ्या पूर्ण कराव्यात, त्याच्यासाठी तातडीने काम करावं, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
सन्मान्य.